आज या बहेगावची शान आणि युवा नेते, आमच्या दलित महासंघाचे प्रसिद्ध प्रमुख म्हणून वाळवा तालुक्याची ज्यांनी धुरा सांभाळली आणि त्यात ते उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहतात, असे आपले बहेगावचे सुपुत्र Deepak Misal यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आज या बहेगावामध्ये दीपकरावनी त्यांच्या तोलामोलानं जो वाढदिवस साजरा केला आणि त्यासाठी आम्हाला इथं आवर्जून बोलवलं, त्या बाबतीत मी दीपकला दलित महासंघाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं पाहिलं तर दीपक हा सर्व सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात परिचित असणारी व्यक्ती. आपल्या या पंचक्रोशीमध्ये त्याला दादाराव म्हणून संबोधलं जातं. आज दीपक काम करत असताना कुठल्याही प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता आज जर एखाद्या कष्टकरी गोरगरीब कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहायचा असेल तर मला पुढं त्याच्या मागून जर गेलो आणि दुसऱ्या पार्टीकडं मला काय त्रास होईल का, याचं कुठलीही तमा न बाळगता स्वतःच्या जीवावर उदार होऊन काम करणारा आपल्या ह्या गावातला हा सुपुत्र. तसं बघितलं तर दलित महासंघ हा एकोणीसशे ब्याण्णव पासून स्थापन झालेला प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा संघटना आणि यामध्ये दीपकरावनी आईच्या पोटातूनच समाजाचा वसा घेतलेला आहे. कारण दलित महासंघाला आज तेहतीस चौतीस वर्ष पूर्ण झाली, पण आमचा दीपकराव हा पंचवीस सव्वीस वर्षाचा पोरगा, परंतु दलित महासंघ म्हटलं की त्याचं रक्त सळसळतं आणि तो हर हुन्नरीनं काम करतो.
अगदी बरोबर.
त्यामुळं अशा या आमच्या सहकार्याला आणि आमच्या ह्या मित्राला मी आवर्जून शुभेच्छा द्यासाठी इथं आलो. खरं तर अशा ह्या युवकाला आपल्या गावातल्या लोकांनी, आपल्या समाजातल्या लोकांनी खरोखर साथ दिली पाहिजे. कारण दीपक हा काम करत असताना फक्त म्हणत असतोय की माझ्या मागं जोपर्यंत विकास बल्लाळ आहे, जोपर्यंत शंकरदादा आहे तोपर्यंत माझ्या केसाला धक्का लागणार नाही.
बरोबर आहे.
तर खरं सांगायचं म्हटलं तर विकास बल्लाळ किंवा शंकर महापुरे मोठा नाही, आमचा जो बॅनर आहे, जो सकटे सरांनी वटवृक्ष लावला आणि तो आज वटवृक्ष झाला, मोठं झाड झालंय, त्याची ही किमी आहे. आणि हे मी आज दीपकरावला हेच सांगतो की दीपक, जो तुझ्या मागं बॅनर आहे तो इतका मोठा आहे की त्या बॅनर खाली कुणी आला तरी तो चांगल्या पद्धतीनं सुखरूपच राहतो.
आणि ह्याची गॅरंटी तू अनुभवलेला आहेस, तुझ्या गावातल्या काही तरुण कार्यकर्त्यांनी अनुभवलेला आहे. पूर्वीचा दलित महासंघ आणि आत्ताचा दलित महासंघ मध्ये फरक आहे, परंतु तोच दलित महासंघ आज दीपक तुझ्यासारख्या युवक कार्यकर्त्यानं पूर्वीसारखा परत निर्माण केलेला आहे आणि त्यामुळं आम्ही इथं आज आलो. आणि त्यासाठी आज तुला मी दलित महासंघाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर, प्रदेश महिला आघाडीच्या अध्यक्षा प्राध्यापिका सौ पुष्पलता सकटे मॅडम आणि आमच्या सर्व टीम याच्या वतीनं आज दीपकचा हा वाढदिवस आणि असाच वाढदिवस इथून पुढे भविष्यकाळात चांगल्या पद्धतीनं येणं उत्साहात करावा अशी त्याला शुभकामना देतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझं दोन शब्द संपवतो.